नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की नॉर्मल BMI काय असायला हवा, त्याचबरोबर वजन वाढण्याची कारणे काय आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वाढलेलं वजन कमी करण्यासाठी व्यायाम काय करावा, तसेच त्यासोबत डाएट काय करावं जेणेकरून त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होणार नाही, त्याचसोबत औषधं आणि पंचकर्म यांचा यामध्ये काय रोल आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर नक्की करा. वजन कमी करण्यासाठी व्यायाम काय करावा, तर व्यायामामध्ये जर बघितलं तर प्रत्येकाला सहज शक्य होईल आणि अगदी सोपा पद्धतीचा व्यायाम म्हणजे चालणे. चालणे हा व्यायाम नक्की आहे, पण तो पूर्ण शरीराचा व्यायाम नाही आहे. चालण्यामध्ये पायाचा व्यायाम जास्त होतो. म्हणजे एखाद्याला जर पोटाची चरबी कमी करायची असेल किंवा पोटाचा घेर कमी करायचा असेल तर त्यांनी फक्त चालून तो कमी होणार नाही. चालण्यासोबत त्याला बाकीचे व्यायाम करणे देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी एखाद्याचं वय 60 ते 70च्या पुढं आहे आणि ज्यांना बाकीची आसनं किंवा बाकीचा योगा करणं शक्य नाही आहे त्यांनी चालणं हा व्यायाम नक्की करा. म्हणजेच अगदी काही न करण्यापेक्षा चाललेलं कधीही बरं. यासोबत दुसरा एक महत्त्वाचा व्यायामाचा प्रकार जो आपण घरच्या घरी करू शकतो आणि ज्यामध्ये पूर्ण शरीराचा व्यायाम होतो असा म्हणजे सूर्यनमस्कार. अगदी सुरुवातीला थोड्या प्रमाणात चालू करून तो वाढत जाऊन 108 सूर्यनमस्कार आपण रोज घरच्या घरी घालू शकतो. यांनी वजन कमी होण्यासाठी खूप चांगली मदत होते. सूर्यनमस्कारामुळे पूर्ण शरीराचा व्यायाम चांगल्या प्रकारे होतो. श्वासाच्या गतीसोबत तसेच जी 12 मंत्र सूर्यनमस्कारात सांगितली आहे त्या मंत्रासहित जर आपण सूर्यनमस्कार घातले तर याचा शरीराबरोबर मनावर देखील खूप छान परिणाम होतो. याचसोबत आपण पॉवर योगा म्हणून एक प्रकार सांगितला आहे ज्यामध्ये अगदी फास्ट आणि रिपीटेडली एक्सरसाइज केला जातो, ज्यामुळे कॅलरीज बर्न व्हायला खूप चांगली मदत होते आणि चांगलं वजन कमी होतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी पॉवर योगा देखील यामध्ये करू शकता. यासोबतच अनुलोम विलोम, कपालभाती हे देखील आपण करू शकतो. कपालभातीने शरीराचं शोधन खूप चांगल्या प्रकारे होतं आणि वजन कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार जर डाएट बघायचं म्हणलं तर आयुर्वेदामध्ये 3 प्रकृतीच्या व्यक्ती सांगितलेल्या आहेत, वात, पित्त आणि कफ. प्रत्येकाचा अग्नी वेगळा आहे, प्रत्येकाची भूक वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाचं हे डाएट वेगवेगळं असणार आहे. जर पित्त प्रकृतीच्या माणसाला आपण म्हणलं की 14 तास फास्टिंग आहे, म्हणजे 14 तास त्याला उपवास करायचा आहे, काहीही खायचं नाही आहे, तर त्याला ते शक्य होणार नाही. कारण पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला भूक ही सहन होत नाही, त्याचे हात पाय कापायला लागतात, चिडचिड व्हायला लागते, तर त्याला ते सहन होणार नाही. तर अशा वेळी आपण काय करायचं, प्रत्येकाने कुठल्या प्रकारचं डाएट करायला हवं ते आपण थोडंसं बघूया. आता आपण डाएटबद्दल बघूया की डाएटमध्ये आपल्याला काय काय करता येईल.
सकाळी साधारण बरेच जण नाश्ता करतात, तर आपण त्या नाश्त्याऐवजी आपल्याला भाताची पेज घ्यायची आहे. तर भाताची पेज कशी करायची, साधारण 1-2 चमचे तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि ते चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे कोरडेच आपल्याला ते भाजायचे. त्यामध्ये तूप किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे. ते भाजून झाले की त्यामध्ये 2 कप पाणी घालायचं आणि ते उकळवायचं व्यवस्थित आणि ते 1 कप उरवायचं. 1 कप शिल्लक राहीपर्यंत आपल्याला ते उकळायचं आणि त्यानंतर ते गाळून घ्यायचं आणि ते फक्त पाणी आपल्याला प्यायचं आहे, त्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे. आणि खाली जो भात राहतो तो खायचा नाही आहे, तो फक्त पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्यानंतर साधारण एक 12च्या दरम्यान किंवा जेव्हा आपल्याला कडकडून भूक लागेल त्यावेळी आपल्याला जेवण करायचं आहे. दुपारचं जेवण हे आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. त्यामध्ये पोळी, भाजी किंवा भाकरी, त्याचबरोबर भात, आमटी, सॅलड, कोशिंबीर, ताक हे सगळं तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता. यामध्ये भाज्यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. त्याचबरोबर प्रोटीन आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळावे यासाठी आमटी जी करणार आहोत यामध्ये डाळीचा वापर जास्त करा, म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळी जास्त प्रमाणात वापरा. तसेच संध्याकाळचं जेवण हे सूर्यास्ताच्या आधी म्हणजे साधारण 6 ते 7च्या दरम्यान आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये अगदी हलकं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये एखादी भाकरी किंवा एखादा फुलका तेल न लावता, त्याचबरोबर थालीपीठ, उपमा यांसारखे हलके पदार्थ तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये घ्यायचे. समजा जर रात्री भूक लागली झोपताना तर त्यावेळी आपण गाईचं दूध साखर न घालता साय काढून घेऊ शकता. साधारण हे अशा पद्धतीचं डाएट आहे. भात शक्यतो टाळा, कारण आपण जर बघितलं तांदूळ हे तयार होण्यासाठी त्याला पाणी जास्त लागतं, म्हणजे ते जास्त काळ पाण्यात असतात, त्यामुळे ते शरीरात गेलं की त्यांचा पाणी धरून ठेवण्याचा गुण हे तसंच ठेवतात, त्यामुळे वजन वाढायला मदत होते. त्यामुळे भात शक्यतो घेऊ नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी भात टाळा, ज्यांना भात खायचाच आहे त्यांनी तांदूळ भाजून घ्या आणि मग भात खावा. याचबरोबर जेवताना अगदी सावकाश आपल्याला जेवण करायचं आहे, म्हणजे 32 वेळा चावून जाऊन जे म्हणतात ते पद्धतीने आपल्याला अगदी सावकाश. त्याचबरोबर साखरेचं प्रमाण म्हणजे साखर आपली आहारातली पूर्णपणे बंद करू शकता, पण नॅचरल जी साखर आहे म्हणजे फळांमधली शुगर किंवा इतर कुठल्या ह्याच्यामधली जी नॅचरल शुगर असते ती आपण घेऊ शकतो, पण डायरेक्ट साखर आपण शक्यतो टाळा. हे झालं साधारण आहाराबद्दल. आता औषधांबद्दल बघूया. औषधं ही आपल्याला वजन कमी करायला मदत करतात. आयुर्वेदानुसार मेदाचे कर्षण करणारी औषधं या ठिकाणी वापरली जातात, पण औषधं हीच एक सप्लिमेंटरी आहेत. आहार आणि व्यायाम यामुळेच आपण आपलं वजन कमी करणार आहोत. यासोबतच पंचकर्म हे देखील आपण या ठिकाणी करतो. पंचकर्मामध्ये 5 कर्मातली जी 3 मेन कर्म आहेत, वमन, विरेचन आणि बस्ती, ही वजन कमी करायला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार आणि बाहेर कुठला ऋतू चालू आहे यानुसार आपण ती कर्म करतो आणि याचा चांगला परिणाम हा शरीरावर दिसून येतो. यामुळे एकतर डिटॉक्स खूप चांगल्या प्रकारे होतं, त्याचबरोबर वजन देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होतं. जर तुम्ही जिममध्ये जाऊन वर्कआउट करत असाल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने प्रोटीन घ्या.
पण तुम्ही घरच्या घरी योगा किंवा सूर्यनमस्कार करत असाल तर आपल्या आहारामधलं प्रोटीनचं प्रमाण वाढवा. त्यामध्ये तुम्ही बदाम, सोयाबीन, कडधान्य, उसळी, डाळी यांचं प्रमाण आहारातलं वाढवा. तसेच एक महिन्याला 10 ते 12 किलो वजन कमी करणं हे योग्य नाही. आपल्या परंपरागत आहार आणि व्यायाम यांनी शक्यतो वजन कमी करा, जेणेकरून त्याचा कुठलाही दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होणार नाही. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.